कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी नगरसेवकांना काम करायची मुभा मिळाली गेली नाही आणि प्रशासनाने जे काम केलं त्याचं श्रेय इतरांनी लाटण्याचा या ठिकाणी निश्चित प्रयत्न केला. कुस्ती संकुलन बनवण्यात आलं, कबड्डीचं संकुलन बनवण्यात आलं आणि त्याच्याबरोबर चांगले प्रशिक्षक नेमणं उचित होतं आणि त्याचबरोबर टेंडर ज्यांनी ज्यांनी भरलेलं आहे तर त्याच्यामध्ये खूप मोठा भ्रष्टाचार केलेला आहे. उड्डाणपूल आपण भोसरीतील पाहतो, त्या उड्डाणपुलाच्या खाली ज्या अर्बन स्ट्रीटच्या माध्यमातून जे रस्ते बनवण्यात आले त्यात कोट्यवधी रुपयाचा या ठिकाणी भ्रष्टाचार करण्यात आला. चार वेळेस तर त्या ठिकाणी ते ब्लॉक ते ब्लॉक काढण्यात आले, परत बसवण्यात आले. म्हणजे या भोसरीमध्ये सर्वात जास्त जर काय झालं असेल तर भ्रष्टाचार खूप मोठ्या प्रमाणात झालेला आहे. अनेक कामं ही पालिकेने केलेली आहेत. नगरसेवक जाण्याचं कारण की त्यांना त्या ठिकाणी त्या भागात त्यांनी केलेल्या कामाचं श्रेय त्यांना न मिळता हे जे उमेदवार आहेत महायुतीचे ते लाटण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतात. या ठिकाणी टॅगलाईन अशी होती की तुतारी वाचवा आणि सातबारा वाचवा. ही परिस्थिती का येते? ज्या ज्यावेळेस प्रचाराची रणधुमाळी पेरली गेली आणि त्यामध्ये तळवडे गाव असतील, मोशी गाव असन, चरवली गाव असन, यांनी संपूर्ण गावकऱ्यांनी ही निवडणूक हाती घेतलेली आहे. आता
नमस्कार, nav maharashtra network मध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आम्ही भोसरी विधानसभेत आहोत आणि या भोसरी विधानसभेमध्ये तसं पाहिलं गेलं तर महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा सामना या ठिकाणी होताना सध्या आपल्याला पाहायला मिळून येतोय. तसं पाहिलं गेलं तर या भोसरी विधानसभेमध्ये या दहा वर्ष ज्यांनी काढली असे आमदार महेशदादा लांडगे यांच्यापुढं जे आहे ते आत्ता सध्या महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणजे ajit gavhane असा सामना या ठिकाणी होताना सध्या पाहायला मिळतोय. पण तसं पाहिलं गेलं तर आपण सध्या पाहतो या भोसरी विधानसभेतून या सत्ताधाऱ्यांच्या पक्षाला सोडचिठ्ठी देणाऱ्यांची जी स्थानिक जे नगरसेवक असतील किंवा जे पदाधिकारी असतील पक्षातून बाहेर पडतायत आणि या तुतारीच्या या पक्षामध्ये जे आहेत ते सध्या इन्कम इन्कमिंग जे आहे ते सध्या जोरात असलेलं सध्या आपल्याला पाहायला मिळून येत आहे. सध्या आम्ही या भोसरी विधानसभेत आहोत आणि या भोसरी विधानसभेतून महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत ajit gavhane यांना पाठबळ जे आहे ते सध्या वाढताना पाहायला मिळते. परंतु या सत्ताधाऱ्यांच्या पक्षातूनच या ठिकाणी जे बाहेर पडले गेले ते रवी लांडगे रवी लांडगे देखील या पक्षातूनच बाहेर पडले आणि या सत्ताधाऱ्यांना जे आहे ते भोसरीतूनच आव्हान दिलं गेलं. परंतु या भोसरी विधानसभेतून त्यांनी एक दोन पाऊल मागे जाऊन अजित गव्हाणेंना जो आहे तो पाठिंबा दिला. सध्या आम्ही या भोसरी विधानसभेत आहोत आणि या भोसरी विधानसभेतील उपशहर प्रमुख म्हणून राहुल गवळे आहेत माझ्याबरोबर, ते आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. भाऊ, काय सांगाल एकंदरीत आज खरं तर पाहिलं गेलं तर शिवसेनेची ताकद तसं पाहिलं गेलं तर भोसरीमध्ये चांगल्या प्रकारे आपल्याला पाहायला मिळते. तुम्ही उपशहर प्रमुख म्हणून काम करताय. सध्या राहू या ठिकाणी आपण बघतो की रवी लांडगे देखील या ठिकाणी इच्छुक होते, परंतु एक दोन पाऊल मागे जाऊन त्यांनी देखील सध्या आत्ता अजित गव्हाणेंना पाठिंबा दिला आहे. काय सांगाल एकंदरीत?
आज या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार व आमच्या प्रभागामध्ये सक्रिय काम करणारे नेतृत्व म्हणजे अजित भाऊ गव्हाणे. संपूर्ण प्रभागामध्ये ज्या पद्धतीने त्यांनी कामाची या ठिकाणी योजना चांगल्या पद्धतीने राबवलेल्या आहेत, अनेक भागामध्ये चांगले गार्डन बनवलेले आहेत आणि त्याचप्रमाणे त्याच पद्धतीने संपूर्ण भोसरीमध्ये चांगला विकास करायचे हे ध्येय ठेवून त्यांनी या ठिकाणी महाविकास आघाडीचे तुतारी या चिन्हावर निवडणूक लढवण्याचे ठरवले आहे.
काय वाटतं सध्या आता तुम्ही उपशहर प्रमुख आहात, तुम्ही सध्या आता येणाऱ्या ज्या स्वराज्य संस्था आहेत त्या देखील तुम्ही लढवणार आहात, त्याच्यामुळे तुमचा जनसंपर्क आहे तो चांगल्या प्रकारे या ठिकाणी दांडगा आहे. तुम्ही आता अजित गव्हाणेंच्या पाठीशी कशा प्रकारे तुम्ही उभा राहणार आहात?
भोसरीमधील गवळीनगर प्रभाग क्रमांक पाच म्हणून हा परिसर परिचित आहे आणि महाविकास आघाडीमध्ये मग त्यामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट असन, त्याचप्रमाणे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असन आणि काँग्रेसचे आमचे मार्गदर्शक कैलासभाऊ कदम या तिन्ही पक्षांच्या वतीने अजित भाऊ या ठिकाणी आपले उमेदवार आणि त्या पद्धतीने आम्ही प्रत्येक प्रभागामध्ये ग्राउंड वर सुद्धा चांगल्या पद्धतीने वर्किंग खूप दिवसापासून करतो आहे आणि त्या पद्धतीने अनेक कार्यकर्ते या ठिकाणी या ठिकाणी जोडले गेलेले आहेत.
खरं तर पाहिलं गेलं तर आपण सध्या पाहतो की या भोसरी विधानसभेमध्ये सत्ताधाऱ्यांचा जो बालेकिल्ला जो आहे तो सध्या म्हणजे ढासळताना आपल्याला सध्या पाहायला मिळतोय. अनेक सत्य सत्ताधाऱ्यांच्या पक्षातून या तुतारीच्या या चिन्हावरती या ठिकाणी सध्या आता पक्षात प्रवेश करतायत. एकंदरीत कुठंतरी गळचेपी होत होती, त्याच्यामुळे हे बाहेर पडतायत. खरं तर पाहिलं गेलं तर अजून नगरसेवकांनी अशा प्रकारे एक या ठिकाणी आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही बातम्या करतोय, या ठिकाणी प्रसारित करतोय. त्यांचं देखील असे एक म्हणणं होतं की बाबा आम्हाला प्रभागात निधी मिळत नव्हता, त्याच्यामुळं आम्ही सध्या बाहेर पडतोय. खरं तर पाहिलं गेलं तुमच्या या प्रभागामध्ये, ज्या प्रभागात तुम्ही सध्या आत्ता इच्छुक आहात त्या प्रभागातला विकास झालाय का?
या ठिकाणी दोन हजार बावीस नंतर प्रशासन नेमलं गेलं आणि प्रशासन नेमल्यानं गेल्यानंतर कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी नगरसेवकांना काम करायची मुभा मिळाली गेली नाही आणि प्रशासनाने जे काम केलं त्याचं श्रेय इतरांनी लाटण्याचा या ठिकाणी निश्चित प्रयत्न केला आणि जे टेंडर बिलोमध्ये भरण्यात आलेलं ते बिलो भरून लवकरात लवकर प्रशासनाचे पैसे कसे संपवता येईल ते या संपूर्ण भोसरीमध्ये जास्त झालेलं आहे. आणि त्यामुळे आज मी प्रशासनाबरोबर महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांबरोबर काम करत असतो तर त्यावेळेस हे गोष्ट जाणवली की प्रशासनाकडे या ठिकाणी बजेट नाही आहे, म्हणजे ड्रेनेज विभाग असन, पाणी विभाग असन व इतर जे विभाग आहे तर यांच्याकडे आत्ता त्यांचं सहा महिने झाले ते सांगतात आमच्याकडे बजेट शिल्लक नाही. बजेट संपण्याचं कारण जे ठेकेदारी पद्धत आहे आणि जे ठेकेदारी पद्धत जे काही लोकांनी सुरू केलेले आहेत त्या ठेकेदारांनी या ठिकाणी खूप चा गैरकाम या ब संपूर्ण भोसरी विधानसभेमध्ये केलं आणि त्यामुळे संपूर्ण नाराज वर्ग या ठिकाणी जे स्वराज्य संस्था निवडणूक लढवणार आहेत ती ती उमेदवार असतील, त्याचप्रमाणे आजी माजी नगरसेवक असतात, यांना काम करण्याची मुभा नाही आहे. त्यामुळं संपूर्ण जे कार्यकर्ते आहेत हे चवताळून उठलेत की बाबा या ठिकाणी आम्हाला आमच्या प्रभागामध्ये काम करता येत नाही आहे आणि जे प प्रशासनाने काम केलं आहे त्याचं जे श्रेय ते इतर जे न मंडळी आहेत जे आत्ता या ठिकाणी महायुतीचे उमेदवार आहेत ते श्रेय लाटण्याचं या ठिकाणी काम करतात. तर त्यामुळे या ठिकाणी पक्षातून येत ना जाणाऱ्यांची संख्या जास्त वाढलेली आहे या ठिकाणी महायुतीच्या.
खरं तर पाहिलं गेलं तर तुम्ही स्थानिक आहात, इथले स्थानिक तुम्ही गाववाले आहात. खरं तर पाहिलं गेलं तर भोसरीमध्ये तर भोसरीचं एक नाव लौकिक आहे की बारा गाव दुसरी तरी एक गाव भोसरी, तर याची जी ओळख जी आहे ते या ठिकाणी आपण सध्या पाहतोय की म्हणजे भोसरीचं नाव लौकिक का आहे की या ठिकाणी क्रीडा संकुल असेल किंवा कुस्तीचे पट्टू असतील किंवा आणि पैलवान असतील याच्या माध्यमातून जी आहे ती या भोसरीची ओळख निर्माण झालेली आहे सध्या. तसं पाहिलं गेलं तर भोसरीमध्ये ते क्रीडा संकुल असेल किंवा कबड्डी संकुल असेल ते सध्या एवढा कोट्यवधी रुपये त्या ठिकाणी जो खर्च झाला आहे तो सध्या धुळखात पडला आहे.
बरोबर.
काय वाटते एकंदरीत तुम्हाला मग?
या भोसरीमध्ये कुस्ती संकुलन बनवण्यात आलं, कबड्डीचं संकुलन बनवण्यात आलं आणि त्याच्याबरोबर त्या ठिकाणी चांगले प्रशिक्षक नेमणं उचित होतं आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी जे टेंडर ज्यांनी ज्यांनी भरलेलं आहे तर त्याच्यामध्ये खूप मोठा भ्रष्टाचार केलेला आहे. त्याचबरोबर आपण उड्डाणपूल आपण भोसरीतील पाहतो, त्या उड्डाणपुलाच्या खाली जे ज्या अर्बन स्ट्रीटच्या माध्यमातून जे रस्ते बनवण्यात आले त्यात त्यात कोट्यवधी रुपयाचा या ठिकाणी भ्रष्टाचार करण्यात आला. चार वेळेस तर त्या ठिकाणी ते ब्लॉ ब्लॉक आहे ते ब्लॉक काढण्यात आले, परत बसवण्यात आलेत. म्हणजे या भोसरीमध्ये सर्वात जास्त जर काय झालं असेल तर भ्रष्टाचार खूप मोठ्या प्रमाणात झालेला आहे आपल्या या भोसरी गावामध्ये. आणि जसं तुम्ही म्हटले बारा गावं दुसरी ताव एक गाव भोसरी, भोसरीला या ठिकाणी राजकीय वारसा आहे, त्याचबरोबर या ठिकाणी अनेक पद्धतीचे खेळाडू घडलेले आहेत. मी या ठिकाणी बारा वर्ष कुस्ती खेळत होतो आणि या गावचा वारसा मी चांगल्या पद्धतीने जपला. मी दोन वेळेस कुस्ती क्षेत्रात दोनदा नॅशनल चॅम्पियन आहे. म्हणजे या गावाला आमच्या कुस्तीची कबड्डीची परंपरा आहे आणि त्या ठिकाणी जर चांगली जर खेळाडूंना चांगली जर सोय केली तर त्या ठिकाणी अनेक चांगले मल्ल असतील, चांगले कबड्डीपटू असतील तर ते तयार होण्यास वाव मिळेल. तर यासाठी प्रयत्न करण्यासाठी अजित भाऊ या ठिकाणी चांगले उमेदवार आहे आणि ते या ठिकाणी ध्येय ठेवून चांगल्या पद्धतीने या भोसरी गावामध्ये विकास करतील आणि काम करतील. दहा वर्ष जे आहे ते फक्त आश्वासनाचे गेले असं मी म्हणतो. आश्वासन याचं म्हणन की दोन हजार वीसला त्यांनी एक ट्वेंटी ट्वेंटी विजन केलं होतं. ट्वेंटी ट्वेंटी विजन केलं आणि त्या ट्वेंटी ट्वेंटी विजन ते फक्त कागदावर राहिलं. वीसला त्यांनी एक ट्वेंटी ट्वेंटी विजन केलं होतं. ट्वेंटी ट्वेंटी विजन केलं आणि त्या ट्वेंटी ट्वेंटी विजन ते फक्त कागदावर राहिलं. त्याच्यानंतर दोन हजार एकोणीसला महायुतीबरोबर शिवसेनेच्या सर्व कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीबरोबर काम केलं होतं. पण ज्या ज्या वेळेस त्यांना या ठिकाणी विजय मिळाला तर त्यांनी कधीही शिवसेनेचे आभार मानले नाहीत. कधी त्यांनी सांगितलं नाही की या या ठिकाणी शिवसेनेने काम केलं. म्हणजे आत्ता जी लोकसभा झाली बघा तुम्ही, ज्यावेळेस लोकसभा झाली त्यावेळेस खासदार अमोल कोल्हे यांनी वारंवार या ठिकाणी उल्लेख केला की माझ्या विजयात सर्वात सिंहाचा वाटा कोणाचा असेल तर या ठिकाणी शिवसेने सेनेचा आहे.
शिवसेना.
तर ही जी पद्धत आहे ही पूर्ण चुकीची. ज्यांनी ज्यांनी प्रामाणिकपणाने कष्टाने काम केलं तर त्या कार्यकर्त्याला तुम्ही त्यांना पाठबळ देण्याचं काम आहे आणि त्यांचा आभार मानणं हे आपलं स्वाभाविक कर्तव्य आहे. पण तुम्ही आभार न मानता त्यांच्याविषयी जर द्वेष धरत असाल तर या ठिकाणी निश्चित शिवसेना आपली जी भूमिका आहे ही येणाऱ्या काळामध्ये दाखवून देईल.
खरं तर पाहिलं गेलं तर म्हणजे तुम्ही तसं पाहिलं गेलं तर दहा वर्षामध्ये ज्यांना आता निवडून दिलं गेलं होतं, तसं पाहिलं गेलं तर त्यावेळेस युती होती, त्यामुळे त्यांचा तुम्ही प्रचार केला. आता ajit gavhane यांचा प्रचार करत आहे, कशा आता विजयाची वाटचाल दिसते आहे तुम्हाला?
निश्चित वाटचाल दिसते, कारण का समोरच्यांच्या पायाखालची या ठिकाणी निश्चित वाळू सरकल्यागत वाटते. कारण का ज्या ज्यावेळेस प्रचाराची रणधुमाळी पेरली गेली आणि त्यामध्ये तळवडे गाव असतील, मोशी गाव असन, त्याचप्रमाणे चरवली गाव असन, यांनी संपूर्ण गावकऱ्यांनी व तिथं राहणारे जे आलेले आहेत लोक, तर त्या लोकांनी ही निवडणूक हाती घेतलेली आहे. आता जशी आम्ही खासदार केला अमोलदादा कोल्हेंच्या वेळेस पाहिले की ही निवडणूक लोकांनी हातात घेण्याचं कारण की महागाई आणि त्याचबरोबर या प्रभागामध्ये चांगल्या माणसाला नेतृत्व मिळावं आणि दडपशाहीला या ठिकाणी त्या ठिकाणी संपावी यासाठी संपूर्ण भोसरीमध्ये हा ही कार्ययंत्रणा सुरू आहे.
खरं तर पाहिलं गेलं तर म्हणजे एक दोन दिवसापूर्वी दिघी गावामध्ये एक मेळावा झाला. त्या मेळाव्यामध्ये या ठिकाणी सत्ताधाऱ्यांनी एक वक्तव्य केलं गेलं होतं की माझ्या विरोधकांना मी आवाहन करतो आहे की वीस तारखेपर्यंत तुम्हाला मी अल्टिमेटम देतो आहे, वीस तारखेपर्यंत माझ्यावरती जी टीका केली आहे तुम्ही वीस तारखेपर्यंत तुम्ही करू शकता, परंतु जो mahesh landge जो वीस तारखेनंतर दिसणार आहे तो वेगळा असणार आहे. तुम्ही एक ॲडव्होकेट आहात, शिवसेनेचे उपनेते आहात, तुम्ही ह्या वक्तव्याकडे कशा प्रकारे पाहता?
शिवसेना ही संघर्षातून निर्माण झालेली एक सेना आहे आणि त्या संघ संघटनेत मी काम करत असताना शिवसेना कधीच कुणाला भिलेली नाही आहे आणि शिवसेनेचे कार्यकर्ते नाही आहे कुणाला भीत. आणि या ठिकाणी तुम्ही असे वक्तृत्व करून समाजामध्ये हे दाखवताय की माझ्या विरोधात जे विचाराची लोकं गेलेली आहेत त्यांच्या विरुद्ध माझा रोष आहे.
आणि मी त्यांना त्या ठिकाणी गळचेपी करेल जर असं वागणूक केली तर. तुम्ही जनतेला हे दाखवताय की माझ्या विरोधात काम करणाऱ्याला आम्ही अशाच पद्धतीने वागवणार. त्यामुळं या ठिकाणी संपूर्ण नागरिकांमध्ये नाराजी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पसरलेली आहे आणि या नाराजीमुळे सामान्य लोकांचे खूप सामान्य प्रश्न येतो. त्यांना या ठिकाणी दडपशाही नाही पाहिजे, त्यांना या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे हुकुमगिरी नाही पाहिजे, प्रत्येकाला कामाची या ठिकाणी मुभा मिळाली पाहिजे. अनेक ठिकाणी भोसरीमध्ये भोसरी विधानसभेत ताब्यांची खूप या ठिकाणी पद्धत सुरू झालेली आहे. त्यामुळं नागरिकांना आता चरवलीत तर आम्ही गेलो होतो तर त्यांनी टॅगलाईन केली होती. या ठिकाणी टॅगलाईन अशी होती की तुतारी वाचवा आणि सातबारा वाचवा. म्हणजे ही ही परिस्थिती का येते, ज्यावेळेस काहीतरी आपल्याकडून चुकेत असेल त्यामुळे या ठिकाणी ही टॅगलाईन चरवलीकरांनी या ठिकाणी उचलून धरली. मग याचासुद्धा आपण विचार करणं गरजेचं आहे आणि बदल निश्चित हा येणाऱ्या काळात आपल्याला या ठिकाणी जनतेतून अजित भाऊंच्या पाठीमागे ज्यावेळेस आम्ही पाहत असतो की अनेक लोकांचा या ठिकाणी उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि त्यामुळं बदल हा झालेला आहे, फक्त त्यांना तो पटत नाही आहे, हे थोडंसं दुःखाची भूमिका आहे.
मग भोसरीतला आमदार तुम्हाला आता कशा प्रकारे हवा आहे?
भोसरीतील आमदार अजित भाऊ या ठिकाणी शंभर टक्के त्याला परफेक्ट बसणारा एक व्यक्ती आहे, सगळ्यांना आदराने आपुलकीने वागणूक देणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं प्रभागातील जे कार्यकर्ते असतील, नगरसेवक असतील, यांनी जे काम केलेलं आहे त्याचं श्रेय लाटणारा व्यक्तिमत्व नाही आहे, त्यांचं श्रेय त्यांना देणारं हे व्यक्तिमत्व आहे आणि कार्यकर्त्यांना मुभा देणारी आहे. मी आता बऱ्याच वेळा पाहतो की ही जी कामं आहेत, अनेक कामं ही पालिकेने केलेली आहेत, पण ती कामं पालिकेने केलेली असतात आणि ते दाखवतात की आम्ही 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 आम आमच्या काळात केलेली किंवा आम्ही आम्ही स्वतः केलेली, म्हणजे विधानसभेतून आम्ही ते आम्ही ती मंजूर करून आणली. पण या ठिकाणी त्यामुळे ही नाराजी जास्त ओढवली गेलेली आहे की नगरसेवक जाण्याचं कारण की त्यांना त्या ठिकाणी त्या भागात मुभा मिळत नाही आहे आणि त्यांनी केलेल्या कामाचं श्रेय त्यांना न मिळता हे जे उमेदवार आहेत महायुतीचे ते लाटण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतात.
अजित भाऊ विजयी होणार.
निश्चित एकशे एक टक्का विजय होणार, कारण का मी जसं सांगितलं आहे शिवसेनेची ताकद या ठिकाणी आमचे रविभाऊ असतील, सुलभाताई उबाळे असतील, धनंजय भाऊ आल्हाट असतील विधानसभा प्रमुख, त्याचप्रमाणे काँग्रेसची सुद्धा या विधानसभेत ताकद आहे आणि ती संपूर्ण ताकद एक अभ्यासू व्यक्तिमत्व कैलास भाऊ कदम आहेत ते आपल्याला या ठिकाणी देतात. आणि शरद पवार गटांचे जे सर्व पदाधिकारी आहेत जे आत्ता ज्यांनी प्रवेश केलेला आहे आणि या ठिकाणी pimpri chinchwadला शरद पवार साहेबांना एक मानणारा खूप मोठा वर्ग आहे, ते नाकारून चालणार नाही आहे. मग यांची जर गोळाबेरीज केली तर निश्चित हे गणित अजित भाऊ विजयी झालेच जमा आहे आणि त्यांचं फक्त लीड किती राहील हे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कळेल. हिंदुत्वाच्या विषयी मी सांगू इच्छितो की कुणी हिंदुत्व आम्हाला सांगू नये की हिंदुत्व काय आहे.
ज्यावेळेस सिंधुदुर्ग राजकोट या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या तडे गेले, कोसळला तो पुतळा, तर त्यावेळेस ह्यांचं हिंदुत्व कुठं होतं? त्याचप्रमाणे छत्रपती संभाजी महाराजांचं या ठिकाणी मूर्तीचं त्या ठिकाणी उभारण्यात येणार होते, तर त्याच्या पायाला तडे गेलेले आपण सर्व सोशल मीडियाने या ठिकाणी दाखवलेलं आहे. तर त्यामुळे हिंदुत्व काय तर ह्यांनी आम्हाला सांगू नये. शिवसेना व इतर मित्र पक्षांनी आज माझं ऑफिस नूर मोल्ल्याच्या समोर आहे, मग कुणी आम्हाला सांगू नये की हिंदुत्व काय आहे. हिंदू म्हणजे फक्त हिंदू नाही, हिंदूबरोबर जी सर्व लोकं आहेत काम करणारी, तर तुम्ही त्यांना जातीत न धरता त्या माणसाच्या विचाराने त्या माणसाला घेतलं पाहिजे आणि त्या पद्धतीने हा नाराज वर्ग त्यांच्यावर जास्त रोषवला आहे. अहो, हिंदुत्व फक्त तुम्ही अंगात कपडे घालून टोपी भगवी घालून असं होत नाही आहे. हिंदुत्व घ्यायचं तर तुमच्या विचाराने घेतलं पाहिजे. विचाराने स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरे तुम्ही अनेक वेळा पाहिले की ज्या वेळेस कुठला माणूस जर मुसलमानसुद्धा त्या ठिकाणी आला तर नमाज पडायला त्या ठिकाणी बाळासाहेब ठाकरेंनी स्वतःच्या घरामध्ये त्यांनी त्यांना जागा उपलब्ध करून दिलेली. मग हे विचाराचे वेद आणि ह्यांनी जे घेतलेलं आहे ह्यांनी द्वेष करायचं धरलं आहे. निलेश राणेंचं जे वक्तृत्व तुम्ही आत्ता पाहिलं असं की तुम्ही मुसलमानांमध्ये आणि हिंदूंमध्ये तेढ निर्माण करण्याचं वक्तृत्व करता, मग त्यामुळे संपूर्ण भागामध्ये ही नाराजी वर्ग या ठिकाणी निश्चित पाहायला मिळते. तर आम्ही ग्राउंड लेवलपासून पाहत आलेलो आहे, अनेक लोकांना या ठिकाणी काम करण्यासाठी इच्छुक आहेत आणि ते येणाऱ्या काळामध्ये निश्चित काम करतात. आणि पुन्हा एकदा मी सांगू इच्छितो की शिवसेना पक्ष कुठल्याही वक्ताला भिणार नाही आहे, तो त्याच्या कामाने या ठिकाणी काम करतो आणि प्रामाणिकपणाने काम जर कोण करत असेल तर शिवसेनेचे सर्व पदाधिकारी काम करणार आहेत आणि त्याचबरोबर इतर मित्रपक्ष घटक आहेत, ही सर्व लोकं अजित भाऊंना या ठिकाणी खारीचा वाटा नाही तर सिंहाचा वाटा घेऊन या ठिकाणी अजित भाऊंना भरघोस मताने तुतारी वाजवणारा माणूस क्रमांक अनुक्रमांक एक या ठिकाणी यांना भरघोस मताने विजयी करतील एवढंच आपल्याला सांगतो.
हे होते आपल्याबरोबर भोसरीमधील राहुल गवळे, उपशहर प्रमुख होते. यांनी देखील या भोसरी विधानसभेमध्ये एक चंग बांधलेला पाहायला मिळून येते की या भोसरी विधानसभेतून जो आहे तो ajit gavhane यांना या विजयाची वाटचाल कशाप्रकारे निष्पन्न करून देणार आहेत, रोखठोक यांनी जे आहे ते आपलं मत व्यक्त केलेलं सध्या पाहायला मिळून येते. त्यामुळे सध्या आता इतकंच पाहणं महत्त्वाचं गरजेचं आहे की येणाऱ्या ज्या विधानसभा निवडणुका आहेत त्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये येत्या वीस वीस तारखेला या ठिकाणी जो जागरूक मतदार आहे येणाऱ्या ज्या विधानसभेमध्ये नेमका मतदार कुणाच्या पारड्यात मत टाकून कुणाला विजयी करतोय आणि पराजय करतोय हे देखील सध्या पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.